मेळघाटातील आदिवासी बांधवांना विकासाच्या प्रवाहात आणण्याच्या दृष्टिकोनातून आदिवासी विकास विभागाद्वारे धारणी तालुक्यात एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय सुरू करण्यात आले होते. सदर कार्यालयामार्फत आदिवासींचा सर्वांगीण विकास साधणे हा आदिवासी विभागाचा उद्देश होता. यालाच अनुसरून शिक्षण क्षेत्रात उन्नती घडवून आणण्याकरिता मेळघाटात शासकीय आश्रम शाळा सुरू करण्यात आल्या होत्या. मात्र बहुतांश आश्रमशाळेत भौतिक सुविधेअभावी विद्यार्थ्यांचा आश्रमशाळेच्या माध्यमातून सर्वांगीण विकास साधणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय धारणी अंतर्गत येणारा हा चिखली आश्रमशाळा आहे आणि सद्यस्थितीमध्ये आपण आश्रमशाळेमध्ये उपस्थित आहोत. या आश्रमशाळेमध्ये भौतिक सुविधेचा अभाव आहे आणि यामुळे विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे कठीण होत आहे. ज्यामध्ये सर्वात मोठी जी समस्या आहे वर्गखोल्यांची समस्या आहे. परत या ठिकाणी शिक्षकांचे क्वार्टरसुद्धा उपलब्ध नाही.
प्राप्त माहितीनुसार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय धारणी अंतर्गत चालणाऱ्या चिखली शासकीय आश्रमशाळेत बऱ्याच भौतिक सुविधेअभावी आश्रमशाळेतील विद्यार्थी सोबतच शिक्षकांचे हाल बेहाल झाल्याचे दिसून येत आहे. चिखली आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना बसण्याकरिता व अध्ययन करण्याकरिता वर्गखोल्या पाहिजे त्या प्रमाणात उपलब्ध नाही. मोजक्याच वर्गखोल्या असून सदर वर्गखोल्या खूप जुन्या झाल्यामुळे कमकुवत झाल्या आहे. परिणामी कोणत्याही क्षणी या वर्गखोल्या पडण्याची तीव्र शक्यता दिसून येत आहे. सदर वर्गखोल्या विद्यार्थी सोबतच शिक्षकांना जीव घेणारी बनली असून वर्गखोल्यांची शाळेला अत्यंत आवश्यकता आहे. मजबुरीत चिखली शाळा प्रशासनाद्वारे या आधुनिक युगात सुद्धा तात्पुरता टीन पत्र्यांच्या वर्गखोल्या बांधकाम करणे सुरू आहे. तसेच चिखली ही निवासी आश्रमशाळा असल्यामुळे विद्यार्थ्यांना राहण्याकरिता सोयीस्कर हॉस्टेल नाही. शाळेला एम्पथी फाउंडेशनकडून एक मुलींकरिता हॉस्टेल बांधकाम करून देण्यात आली होती. मात्र मुलांकरिता हॉस्टेल नसल्यामुळे त्यांना नाईलाजाने कसेबसे राहावे लागत आहे. चिखली आश्रमशाळेत शिक्षक निवासस्थान व अधीक्षक निवासस्थानांची सुद्धा आवश्यकता आहे. मेळघाटात अशा बिकट परिस्थितीत चिखली आश्रमशाळा सुरू आहे, तर दुसरीकडे आदिवासी विभाग आदिवासी आश्रमशाळांवर कोट्यवधी रुपये खर्च केल्याचा दावा सुद्धा करीत आहे. आता आदिवासी विभागातील वरिष्ठ प्रशासनाने चिखली आश्रमशाळेची कायापालट करण्याची सक्त गरज आहे, ज्याची वाट मेळघाटातील विद्यार्थी, पालक व शाळा प्रशासन बघत आहे. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.